नमस्कार, माझे नाव समीक्षा अशोक आजबे, इयत्ता पाचवी, राहणार ढोरसडे. माझ्या शाळेचे नाव शहर टाकळे हायस्कूल, शहर टाकळे आहे. आज मी तुम्हाला कोरोना काळात घ्यायची काळजी या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. कोरोना विषाणूच्या संसर्गाची मुख्य नाव लक्षणे: डोकेदुखी, सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप येणे, अस्वस्थ होणे, शिंका येणे, थकवा येणे असे आहे. त्यासाठी घ्यायची काळजी: तोंडाला मास्क लावणे, आपल्या बोटांनी डोळे, नाक, तोंडाला स्पर्श करू नये, साब साबण, कोमट पाणी आणि अल्कोहोल सॅनिटायझरने हात धुवावे, भरपूर पाणी प्यावे, बाहेरचे खाद्यपदार्थ घेणे टाळावे, सर्दी सर्दी खोकला संक्रमित झालेल्या व्यक्तींच्या जवळ न जाणे, संक्रमित झालेल्या व्यक्तींपासून लांब राहणे. हात धुण्याची पद्धत यावर एक गीत म्हणून दाखवते. हातात काय पैसा, हातात काय पैसा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, हा घास काऊचा, हा घास चिऊचा, बाळ काय चोखतो अंगठा, बाळ काय चोखतो अंगठा, मारू का बुक्का, मारू का बुक्का, आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या. या पद्धतीने हात धुवावे. कमीत कमी वीस सेकंद धुवावे. लहान थोर, असंवेदनशील, शून्य न पाळणारे, विनाकारण रस्त्यावर फिरणारे माझ्या बांधवांनो, मी आज तुम्हाला जगभरात आलेले संकट म्हणजे कोरोना व्हायरस यावर जनजागृती व्हावी म्हणून आवाहन करते. अहो पण ती पोलीस बांधव, त्यांनाही बायका पोरं आहेत हो. ते आपल्यासाठी चोवीस तास रस्त्यावर आहेत. तसे डॉक्टर, नर्सेस, सर्व आरोग्य कर्मचारी, साफसफाई कामगार आपल्या जीवावर उदार होऊन चोवीस तास काम करतायत. जीवाले, टी व्ही लाईनवाले, महाराष्ट्र न्यूजवाले हे आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्याला घर बसल्या माहिती देत आहेत. ते बॉर्डरवर लढणारे जवान, त्यांना कुठे माहीत असते की इकडून बॉम्ब येईन की तिकडून गोळी येईल. ते आपल्या सीमेवरती दोन्ही हाताच्या मुठीत जीव घेऊन लढतायत. ही वेळ त्यांच्यावर येईल असा प्रश्नच पडत नाही. प्रश्न आहे आपलं काय? आज माझा देश कोरोना महामारीमुळे पूर्ण हैराण झाला आहे. भविष्यात परिस्थिती बदलू शकते ही ही आशा सर्वांनी ठेवली पाहिजे. आपला देश नक्कीच पृथ्वी पदावर येईल. मुखपट्टी हीच आपली लस, मुखपट्टी हीच आपली लस, अंतर ठेव, अंतर ठेव हीच आपली प्रतिकार शक्ती खास.
अंतर हीच आपली प्रतिकार शक्ती खास. हात धुणे हेच, हात धुणे हेच औषध गुणकारी, हात धुणे हेच औषध गुणकारी. माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. या कठीण प्रसंगातून आपल्याला या कोरोनापासून वाचायचे असेल तर ही वेळ जवळ येऊन ठेपलाय. स्वतःची आणि कुटुंबाची जबाबदारी घ्यायची. फोफावले सर्वत्र कोरोना महामारी, फोफावली सर्वत्र कोरोना महामारी. जप कुटुंबाला जपूया, घेऊया आरोग्याची खबरदारी. कुटुंबाला जपूया, घेऊया आरोग्याची खबरदारी. माझे कुटुंब हीच माझी संपत्ती खरी, माझे कुटुंब हीच माझी संपत्ती खरी. माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. हात वेळोवेळी धुया, सुरक्षित अंतर ठेवूया. हात वेळोवेळी धुया, सुरक्षित अंतर ठेवूया. तोंडाला मास्क लावूया, कोरोनाला हरूया. तोंडाला मास्क लावूया, कोरोनाला हरूया. पहिले गुरु म्हणजे आई वडील, दुसरे गुरु म्हणजे शिक्षक. पालक म्हणायचे शिक्षक शिकवित नाही, पण आता म्हणतात शिकवल्याशिवाय येत नाही, वेळ आल्याशिवाय कळत नाही. हे ऑनलाईन शिक्षण या कोरोना महामारीत हे खूप फायदेशीर आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. घरातच राहूया, कोरोनाला हरूया. घरातच राहूया, कोरोनाला हरू हरूया. कोरोना हरेगा, देश जीतेगा. कोरोना हरेगा, देश जीतेगा. धन्यवाद.